अवॉर्ड शो आहे मेयर हॉलला पाच सप्टेंबरला साडेसहा ते साडेनऊमध्ये अंधेरी वेस्टला. आ, मी सर्वांना रिक्वेस्ट करू शकते की ह्या अवॉर्डला तुमचं येणं का जरुरी आहे, कारण अ, तुम्ही आर्टिस्ट, बिझनेस आणि सोशल वर्क, पॉलिटिशियन यांच्यामधला दुवा तुम्ही लोक आहात. त्यामुळे तुम्ही जे रीतीने प्रसारित कराल आमचं भाषण, आमचे विचार, त्या हिशोबाने लोक तुम्हाला आम्हाला रिस्पॉन्स देतील. तर ह्या Indian cinema business award present करते Premkalaacademy. Premkala अकॅडमीचं खास वैशिष्ट्य हे आहे की ही अकॅडमी आर्टिस्ट लोकांना लोक पैसे देणार, काय करणार विचारतात, तशी ही संस्था नाही. ही संस्था अशी आहे का तुम्हाला आम्ही रोजगारासाठी, म्हणजे कसं आर्ट लेवलला, आता जसं देवेंद्रजीने तत्व अ, जो स्टुडिओ आहे त्याच्या हिशोबाने एक लाखाचा कोर्स पन्नास हजारमध्ये देतं. हे पन्नास हजार जेव्हा तो शिकून जाईल त्यावेळेला त्याला पाच लाखापर्यंत, पन्नास लाखापर्यंत, जसं समुद्र आहे संगीत, त्याच्या डोक्यावर त्याच्या अभ्यासू प्रवृत्तीने तो पैसा कमवू शकतो. आणि हे पन्नास हजार पण आम्ही ह्या रिक्वेस्ट करतो लोकांना की ज्या हिशोबाने लोक पन्नास हजार आत्ता देऊ शकत नाही आहेत, तर आम्ही रिक्वेस्ट करणार आहोत जे पण मोठी मोठी लोकं येणार आहोत त्यांना सांगणार का प्रत्येकाला गोद ले लो और ये पैसा आप भरो उनके लिए, ताकि वो आगे जाके अपना लाइफ बनाए, क्योंकि आज आर्टिस्टों को बहुत ज़रूरत है अपना लेवल मेंटेन करने के लिए. बारिश में लोग घर पे बैठे रहते हैं, देवयानी जी क्या करे क्या नहीं करे, लेकिन मैं हमेशा कहती हूँ आप सर दस साल से इस लाइन में हो, आपने पैसा जुटाया क्यों? तो ये जुड़ाने के लिए एक संदेश दिया जा रहा है आपकी तरफ, तुमच्यातर्फे हा मेसेज द्या की सर्वांनी पैसा कमवला पाहिजे, कमवल्यानंतर तो जमवला पाहिजे आणि जमवल्यानंतर लोकांचं लाईफ बनवायला थोडासा खर्च पण केला पाहिजे.
मॅडम,
आता तुम्हाला एक सांगते, आर्ट लेवलला लोकांना थोडीशी ही कमजोरी आहे की त्यांना आता पैसा कमवण्याचं हे असल्यामुळे ते लोक सोशल वर्कमध्ये उतरत नाही. पण माझी ही विनंती आहे का तुमचा पण पिरियड तसाच राहील असं नाही, सुख येतं तसं दुःख पण येतं, तर दुसऱ्यांच्या दुःखामध्ये दहापैकी एक आर्टिस्टला हेल्प करा. प्रत्येकाने एका आर्टिस्टने एका आर्टिस्टला हेल्प केलीच पाहिजे आणि त्याच्या फील्डमधलं त्याने केलं पाहिजे. जसं मी म्युझिकमध्ये आहे तर मी त्यांना म्युझिकच्या हिशोबाने करते, हा टेक्निशियनमध्ये तर तो कोणाला तरी एका माणसाला तो पण गोद घेणार, तो पैसे घेणार नाही, कारण त्याला फक्त नॉलेजच द्यायचं आहे, त्याचा काय खर्च होत नाही आहे त्याच्यात. असं प्रत्येकाने जर ठरवलं तर आपल्या लोकांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आर्टिस्ट भिकारी होणारच नाही, आर्टिस्टला रोजगार मिळेल.
मॅडम, आपल्या अकॅडमीमध्ये जे कराटे जे फाईट मास्टर असतात त्यांच्यासाठी काही योजना आहेत का?
आता काय आहे, ही समुद्र आहे, मी सांगितलं अथांग सागर आहे, जशी लोकं भेटणार तसं मी कोणाचं कोणाचं कनेक्शन लावत जाणार. आत्ता तरी माझ्याकडे म्युझिकली आणि टेक्निकली अशी लोकं आली आहे, जेव्हा त्या लेवलची लोकं येतील का आम्ही मॅडम तुम्हाला हे, म्हणून तर मी सांगते का तुमच्यामुळे हा मेसेज वास्ट करा, का त्यामुळे लोकं जुडतील माझ्याशी आणि मग ते लोकं मला जेव्हा सांगतील की आम्ही ताई हेल्प करायला तयार आहोत, त्यावेळी आम्ही सगळ्यांना करू.